चला, सर्वांना आवाज येतोय? एकदा कमेंट करा बरं. हा, सर्वांना आवाज येतोय क्लिअर कट? हा, ए सलाईन किळू, आवाज येतोय सगळ्यांना? हो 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 म्हणा लागलेत. यस, सगळ्यांना आवाज येतोय. एकदा सगळ्यांनी काय करायचं दाद्या, कचकाटून लिंका शेअर करायचेत. ओके, का तर सगळ्यांना रिझल्टचं सर्व सांगणार आहे. एकदा कचकाटून जरा लवकरात लवकर जरा लिंका शेअर करा बाबांनो. हा हा, ग्रुपमध्ये वगैरे सगळीकडे शेअर करून टाका दाद्यांनो. हा, येतोय आवाज? ओके. थांबा, फॉर्म किती जणांनी भरला होता MPSC under ग्रॅज्युएटचा? हा, लवकर लवकर बोला बरं. ऑल क्लिअर आहे सगळ्याला? हा, ओके. हा, मी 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 ओके, सगळ्यांनी भरला दादा. आता पहिली गोष्ट, अंडर ग्रॅज्युएटच्या टोटल जागा होत्या 3058, बरोबर आहे? पहिल्यांदा समजून घ्या दादा, किती जागा होत्या दादा? 3058. त्याच्यामधल्या कमर्शियल कम तिकीट क्लर्क होते ना दादा, त्याच्या सर्वात जास्त म्हणजे 2424 जागा होत्या. त्याच्यानंतर ट्रेन क्लर्क, त्याच्या 77 जागा होत्या. अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, त्याच्या जागा जवळपास 394 होत्या. आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, त्याच्या जागा जवळपास 163 होत्या. हे तर सगळ्याला माहिती आहे दादा. हां, बोला लवकर. हां, थांबा थांबा, मुंबईचं सगळं सांगतोय, थोडा धीर धरा दादा. हां, एवढं तर सगळ्यांना कळाले? एकदा कमेंट करा बरं. लवकर लवकर बोल रे भावड्या. हां हो, कळालं. मुंबईचा सांगतोय, थोडा धीर धरा, सगळ्यांचे कट ऑफ मी सांगतोय दादा. मला सांगा, ह्याचा मुंबई सोडून तुमचं कुठल्या झोनला फॉर्म भरला होता तुम्ही? हां, कोणत्या झोनला फॉर्म भरला होता एकदा कमेंट करा बरं सगळे. सगळं झोन आप इथं बघा, तुम्हाला सांगतो कमी कुठल्या झोनचा गेलेला आहे ते सांगतोय दादा. हा, मुंबई मुंबई. हा ऐका, सगळ्यात कमी आहे ना दादा ही मालदा झोन आहे का दादा? मालदा झोन, हा मालदा झोनचा कट ऑफ गेलाय दादा. ओके दादा, मालदाचा ओपनचा 75 आहे, SC 64 आहे, OBC 68 आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सांगतो दादा, 2 मिनिटं, अजून कुठला आहे बघा. मालदा 75. त्याच्यानंतर प्रयागराज गेले दादा. हा गुवाहाटी 2 मिनिटं सांगतोय दादा. गुवाहाटी जास्त आहे दादा. गुवाहाटी ओपनचा लागला 80 दादा. गुवाहाटी ओपनचा 80 दादा, SC 75 आहे, ST 68 आहे, OBC 79, EWS 78. हा जो स्कोर आहे ना तुमचा, हा नॉर्मलाइज स्कोर आहे दादा. कळते तुम्हाला? हा रॉ मार्क नाही. जे तुमचे रॉ मार्क होते ना दादा, त्याच्यामध्ये ते नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशन होऊन हा तुमचा स्कोर आला आहे. कळते तुम्हाला? तुमचा एकदा सगळ्यांचा स्कोर सांगा बरं किती आहे दादा. रॉ स्कोर किती होता दादा? थांबा थांबा, सगळं सांगतोय, थोडा धीर धरा. रॉ स्कोर किती होता? हा हा, जय शिंदे येतोय लवकरच. हा, स्कोर चेक केला नाही बरं, तरी पण एकदा चेक करा. ज्याने ज्याने चेक केला त्यांचा स्कोर सांगा बरं. 58.60. कास्ट कोणती? कास्ट आणि स्कोर सांगा, रॉ स्कोर. हा ओके, हा ओके. अगोदर तुम्ही आन्सर की बघितले नाही का? आन्सर कीवरनं मार्क काढले नाहीत का तुम्ही? 58.60, कोण म्हणते 74. हा ठीक आहे, 60 SC. Okay, Mumbai नाही. हा ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनटं थांबा दादा. आता बाकी गुवाहाटीचं झालं. जम्मू काश्मीर आहे का? जम्मू काश्मीरचा कट ऑफ लागला 79 ओपनचा, SCचा 72 आहे, ST 67 आहे, OBC 75 आहे, EWS 73 आहे दादा. सगळ्यात कमी कुठलं गेले? 80-81च आहे बघा, 80-81. नंतर बँगलोरचा एक कट ऑफ कमी आहे दादा. बँगलोर झोन आहे का? बँगलोर झोनला कुणी भरलाय का? भगवं वादळ म्हणते मी भरलाय. ओपनचा बँगलोर झोनला आहे का? 71 कट ऑफ आहे, SC 64 आहे, ST 61 आहे, OBC 68 आहे, EWS 65 आहे.
भावांनो, तुम्हाला मी काय म्हणलं होतं, झोन तेवढा निवड नीट करायची दाद्या, ठीक आहे. अजून तुम्हाला सांगतो दाद्या, सगळं झोन कळू द्या तुम्हाला. अजमेरचा ओपनचा लागला 81, SC लागला 78 दादा, ST 75, EWS 80. मुंबईचा जरा थोडा धीर धरा ना भावांनो. हा थांबा जरा. भोपाळ पण हाय आहे दादा, 80चा आहे कट ऑफ. त्याच्यानंतर जम्मू काश्मीर पण नियर बाय 80चा आहे दादा. हां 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 2 मिनटं दादा, 2च मिनिट, सगळं चेक करून लगेच सांगतोय सगळ्याला. हां
प्रेझेंटीमध्ये नाव होतं सर.
बरं ठीक आहे, ओके करतो बस. थांबा थांबा 2 मिनटं थांबा दादा. मुंबईचं सांगायला लागलोय दादा. अहमदाबाद, अहमदाबादला कोणी भरलंय का? अहमदाबाद पण 80च आहे दादा. बेंगलोर 76, ठीक आहे. ही कुठला झोन आहे? भुवनेश्वर, भुवनेश्वर पण जास्त आहे दादांनो. भोपाळ, त्याच्यानंतर चेन्नई, चंदीगड, औरंगाबाद, नंतर प्रयागराज. हा मुंबईचं सांगू का दादा? बोला मुंबईवाले. हा थांबा थांबा, हा PDF टाकतोय दादा. हा चला मुंबईचं सांगू का दादा? एकदम मस्तपैकी आग पाठवा बरं लवकरात लवकर. हा बोल भाया. हा मीरा भाईंदर काय? अरे केळ्या तुझं चालू आहे काय इथं? policebhartiचं चालू आहे काय? हा तुझ्या तोंडात काच दिशी दही देऊ का रे? गच्चा गच्चा खातील का? हा ला एकदा आग पाठवा दादा लवकर. आग बीग पाठवा केळ्या नो का मेला बेलाय तुम्ही? हा रोहित थांब रे जरा. हा असं आग कसं मुंबई झोन आहे म्हणल्यानंतर कसं एनर्जी पाहिजे राव. हा हा ओनली गायकवाड मास्तर, गायकवाड मास्तरच्या बरोबर. अरे माझी ऑफलाईन अकॅडमी चालू आहे, त्यामुळं ऑनलाईनवर दुर्लक्ष झालं झालं आता चालू होऊन जाते दादा. हा श्रद्धा जंगम म्हणताय किती पेग लावले? श्रद्धा मी पॅग लावले तरी येते का तिथं? छम्मक छल्लो डान्स करते माझ्यासमोर परकरवर, होय का केळे? हा किती पॅक लावले म्हण. हा बघा मुंबईचा कट ऑफ सांगतो दादा. ओपनचा आहे ना दादा 80 लागलाय दादा. हा हा पिलो नॉर्मलाइज कट ऑफ आहे दादा, नॉर्मलाइज. हा हा मुंबई झोनचा सांगायलो दादा.
हां, ओपनचा 80.05 आहे लेवल 1चा, लेवल 2 ओपनचा 75 आहे, लेवल 3 72 आहे आणि लेवल 4 75 आहे दादा. नियर बाय कट ऑफ हा नॉर्मलाइज कट ऑफ आहे दादांनो, ले लोड घ्यायचं काय कारण नाही. हां, ओके. त्याच्यानंतर ओपनचा कट ऑफ कळाला का दादा? मुंबईमध्ये माझा स्कोर 84 आहे, शॉर्टलिस्टमध्ये यस दाखवत आहे. कॉंग्रॅच्युलेशन भावा. त्याच्यानंतर बघा, सांगतो ओबीसीचा कट ऑफ बघा, लेवल 1 76, लेवल 2 73, लेवल 3 69 आणि लेवल 4 71. कळते दादा? ओबीसीचा कट ऑफ सांगायलोय. लेवल 1 76, लेवल 2 73 आहे, लेवल 3 69 आहे आणि लेवल 4 71 आहे. ठीक आहे. हां, ओबीसी कळाले? ओपन ओबीसी कळाले सगळ्याला? सांगतोय रे दाद्या, सगळं सांगतोय दाद्या. ओपन आणि ओबीसी क्लिअर आहे का ते सांगा मला. हां बोल बाय. ओपन ओबीसी क्लिअर आहे? हां हां, ओके. आता बघा EWSचा कट ऑफ सांगतोय दादा. EWSचा कट ऑफ आहे बघा 76 लेवल 1, लेवल 2 आहे दादा 72, लेवल 3 67, लेवल 4 71. ओके, ही EWSचा कट ऑफ आहे. अजून एकदा सांगतो, EWS level 1 76, level 2 72, level 3 67 आणि लेवल 4 71. Okay bro. त्याच्यानंतर दादा EWS clear झाले. SCचा सांगतो दादा, SCचा कमी आहे जरा, SC ST खूप कमी आहे, नो प्रॉब्लेम. SCचा लेवल 1 आहे तो 73 आहे, लेवल 2 69 आहे, लेवल 3 66 आहे आणि लेवल 4 पण 66 आहे दादा. ठीक आहे. हां, त्याच्यानंतर अबे SC BC वगैरे नसतं रे दादा इथं. ओपन, EWS, OBC, SC, ST हेच असते. STचा बघा, ST खूप कमी आहे, सगळ्यात कमी STचा आहे. लेवल 1 68 आहे, लेवल 2 62 आहे, लेवल 3 59 आहे, लेवल 4 61 आहे दादा. बरं, तुमचं स्कोर कार्ड चेक केलंय का दादा तुम्ही? हां, थांबा, बस बस बस, कुठं चाललंय मालदा? तुम्हाला PDF पाठवायचे आहे का रे सगळ्यांना?
हे PDF पाठवायचं आहे का तुम्हाला सगळ्यांना? एकदा कमेंट करा बरं. हां, पाठवायचे? हां, 2 मिनिट, 2 मिनिटं दादा. लेवल 2, लेवल 3. हां, आपल्या टेलिग्रामला जॉईन आहे का तुम्ही? हां, टेलिग्रामला जाम आहे, जॉईन आहे का सगळे? नाही. हो, पर्सेंटेज 8 असते दादा. लेवल 5. थांबा जरा, मी लगेच टेलिग्रामला PDF पाठवून देतोय दादांनो. ओके बॉस, ठीक आहे. तिथं लेवलनुसार जे काय आहे ना, ते लेवलनुसार तिथं चेक करा. आपला अजून कुणी टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर टेलिग्राम जॉईन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळा रिझल्ट आपल्याला बघायला येईल. 2 मिनटं, लगेच पाठवतोय. 2 मिनटं, सगळ्यांनी जॉईन करून घ्या बरं दादा. हां, सोनाजी कोण आहे रे सोनाजी? थांबा 2 सेकंदा भावांनो, मी पाठवतो दादा, लगेच कट ऑफ पाठवतो दादा, PDF पाठवतो. आपले दादा डेटा फास्ट आहे भावा इथं. हां, don't worry, PDF पाठवतो. आता काय करायचं माहिती आहे, PDF तिथं ओपन केलं ना, PDF open केलं ना दादा, PDF open करा आणि त्याच्यामध्ये लेवल 2 लेवल 3 नुसार सगळा PDF check करा दादा. झालं माझं, उद्या परवा क्लास चालू होऊन जाते दादा, ठीक आहे. आणि मी आता ह्याला पाठवतोय दादा, कशाला, टेलिग्रामला. आपला Gaikwad academy Telegram channel join करा, ठीक आहे भाऊ, लगेच पाठवतो.